दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवंत ठराल. एक लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत, देवाच्या रूपात नेहमीच कोणी ना कोणी त्यांना मदत करत असतो. श्रीपाद वल्लभ म्हणतात, बाळा माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठीच मी येथे आलो आहे. तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुमच्याशी वाईट वागतील. त्यांना जे करायचं आहे त्यांना करू द्या, त्यांचे कर्म देवाला पाहू द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करू नका आणि तसेच करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःला नष्ट करेल. त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये चांगलेच राहा, चांगलेच विचार करा. देव म्हणतात, बाळा मला माहीत आहे आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात, तुम्ही खूप संकटातून जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन, हार मानण्याची गरज नाही. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो, माझे स्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार मी स्वतः उचलतो. तुम्हाला घाबरण्याचे काहीही कारण नाही. पुढील स्तरावर तुम्ही जाणार आहात. तुमच्या जीवनात ऐश्वर, आनंद, समृद्धी भरभरून येणार आहे. एक क्षण सुखाचा आणि एक क्षण दुःखाचा हे आयुष्य आहे आणि हे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तेथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालत राहायचं. मनासारखं घडत नाही म्हणून रडत नाही बसायचं, दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठरलेला असतो, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जीवन जगायचं. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करताल तेव्हाच तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेली असेल.
ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच ह्या जगात किंमत आहे. काही लोक म्हणतात की माझे आयुष्य खराब आहे, माझ्या आयुष्यात खूप अडचणी आहेत. पण एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यात या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यात आपोआपच सुधारणा होऊ लागते आणि आनंदी चांगले दिवस आपल्या आयुष्यात यायला लागतात. म्हणून स्वामी भक्तांनो, तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचार जाणे हे खूप गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला स्वामींचे हे आशीर्वाद रूपी प्रेरणादायी व्हिडिओ ऐकण्याची नितांत गरज आहे. सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून God is great असे टाईप करा आणि हा संदेश एका व्यक्तीला तुम्ही शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील, भाग्यवंत ठराल, पुण्य तुम्हाला मिळेल. तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्याबरोबर सुद्धा तसेच घडू लागते. थोडासा विचार करा की या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजतच राहिल्या पाहिजेत. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल, तुमच्या आप्तजनांना, वडिलांना, आईंना किती आनंद होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बना. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत आहात, ज्या गोष्टीसाठी तुमचं मन तळमळत आहे, तुम्हाला खूप इच्छा आहे की ती गोष्ट तुम्हाला प्राप्त व्हावी, एखादं स्वप्न जे असेल तुम्हाला पूर्ण करायचं असेल, ती सर्व गोष्ट आज तुम्हाला प्राप्त होणार आहे माझ्या आशीर्वादाने, ह्या संदेशाद्वारे. त्यामुळे तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुझ्या घरामध्ये नेहमी वादविवाद होत असतील, खिशाला नेहमी चणचण भासत असेल, घरामध्ये कोणाशी पटत नसेल तर लक्षात ठेव, काही दिवस वाईट असतात ज्यामुळे तुम्हाला हे सर्व जाणवत आहे. परंतु एक ना एक दिवस मात्र असा नक्कीच येणार ज्या वेळेस तुमची सर्व दुःखे ही निघून जातील. स्वामी भक्तांनो, लक्षात घ्या, कोणताच मनुष्य हा परिपूर्ण नसतो. जर मनुष्य परिपूर्ण झाला तर त्याला कोणाचीच गरज नसेल, तर त्या दिवशी परमेश्वराचं महत्त्व सुद्धा शून्य असेल.
म्हणून परमेश्वराने प्रत्येक मनुष्याला काही ना काही कमी मात्र जरूर दिलेली आहे. त्याच्या आयुष्यात सर्व काही आहे असा सुखी माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कशाची ना कशाची कमतरता मात्र आहेच. बाळा, कमी भरून काढण्यासाठी तू परमेश्वराकडे विनंती मात्र कर, प्रार्थना कर, नामस्मरण कर. पण या पूर्ण ब्रह्मांडामध्ये कुठलाच माणूस असा नाही की त्याला काही त्रास नाही. बाळा, परमेश्वराची पूजा अर्चना जो करत असतो, नामस्मरण जो करत असतो, जर परमेश्वराने प्रत्येकाला सारखंच बनवलं असतं तर आज परमेश्वराची गरज कोणालाच नसती. म्हणून देवाने जे नियोजन केले आहे, देवाने या पृथ्वीचा जो आराखडा बनवला आहे तो योग्य रीतीनेच बनवला आहे. म्हणून तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप बिननशीबवान आहात, की तुम्हाला हे नाही, ते नाही, अमकं नाही, टमकं नाही. परंतु प्रत्येकाचे जीवन सारखं नाही. कोणाचं चांगलं आहे आज तर उद्या त्याचं वाईट आहे. आज कोणाचं वाईट आहे तर उद्या कोणाचं चांगलं आहे. वाईट दिवस हे येत जात असतात बाळा, खचून जाऊ नकोस. तुझ्या आयुष्यात तुला सर्व प्राप्त होईल बाळा. एखादा झोका जेवढ्या तीव्र गतीने मागे जातो तेवढ्याच फास्ट पद्धतीने पुढे येतो. तसंच सुखदुःखाचं आहे. जरी आज तुझ्या आयुष्यात दुःख असतील तरी सुखाचा एक दिवस, आनंदाचा एक दिवस तुझ्या आयुष्यात नक्कीच येणार आहे बाळा. फक्त तू माझ्यावरती निशंक सोपवून तुझं कर्म चांगलं कर. श्री स्वामी समर्थ.